नंदिनी जीवा आणि काव्याला आणणार एकत्र. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थला हे सगळं बघून धक्काच बसलेला असतोय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पिहू सुद्धा खूप घाबरलेली असते. तिचं लक्ष प्रोजेक्टरवरती जातं. प्रोजेक्टरवर जीवा आणि काव्याचा फोटो असतोय. तेवढ्यात तिचं लक्ष स्टेजवरती जातं. तेव्हा स्टेजवरती जीवा नंदिनी समोर हात जोडून उभा आहे. त्यानंतर तिचं लक्ष विक्रमकडे जातं. तेव्हा विक्रम तिला खुणवून सांगतोय की प्रोजेक्टर बंद कर म्हणून. तेव्हा पिहू खूप घाबरलेली असते. तेवढ्यात पिहूला आठवतं की किचन मध्ये तिने जीवा आणि काव्याला एकत्र बघितलं होतं. त्यानंतर तिला हे देखील आठवतं की दिवाळीच्या दिवशी सुद्धा तिने त्या दोघांना बघितलं होतं. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की स्टेजवरती जीवा आणि नंदिनी उभे असतात. सगळेजण त्यांना बघत असतात. तेव्हा नंदिनीला अचानक चक्कर येते आणि नंदिनी खाली पडते. तेव्हा जीवा तिला उठवायचा प्रयत्न करतो. नंदिनी अगं उठ अगं नंदिनी. तेवढ्यात वसुआत्या रम्याला म्हणते, अगं काय ग हे? तेव्हा रम्या म्हणते, हो ना ग आई, काय झालं हे? तेवढ्या तिकडे जीवा नंदिनीला उठवायचा प्रयत्न करतोय पण नंदिनी काय उठतच नसतीये. तेवढ्यात सगळेजण स्टेजवरती धावत येतात. काव्याला हे बघताच खूप धक्का बसलेला असतोय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ सगळ्यांसमोर काव्याला म्हणतो की लग्नानंतर होईल प्रेम हा एक गुन्हाच आहे. तेव्हा विक्रम त्याला म्हणतो, ए बाळा. तेव्हा पार्थ म्हणतो की बाबा, गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे, पण मला कळत नाहीये की मी काव्याचा गुन्हेगार आहे का काव्य माझ्या गुन्हेगार आहेत. हे ऐकताच काव्याला तर धक्काच बसतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी सगळ्यांसमोर म्हणतीये की प्रेम करणाऱ्या जीवांना एकत्र यायलाच हवं आणि त्यानंतर नंदिनी जीवाच्या हातावर काव्याचा हात ठेवते. हे बघताच काव्याला तर धक्काच बसतो. जीवाला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतंय. तेवढ्या तिकडे पार्थ सुद्धा खूप टेन्शन मध्ये आहे. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.